नमस्कार, मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर Ujjwal Bharat चॅनल न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि महाराष्ट्रामध्ये राजकर्ते आपल्या स्वतःची पोळी भाजण्यासाठी कायद्याची होळी कशी करतात त्याचं उत्तम उदाहरण जर म्हटलं तर महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील परंडा विधानसभेचे आमदार तानाजी सावंत यांच्या मुलाचं अपहरण झालं म्हणून संपूर्ण देशभर प्रकरण गाजलं. त्यांचे सुपुत्र, लाडके सुपुत्र ऋषिराज सावंत एका खाजगी विद्यापीठाचे प्रमुख आहेत, अनेक उद्योगाचे ते संचालक आहेत आणि स्वतः तानाजी सावंत आमदार असलेले महा मराठवाड्यातील साखर सम्राट आणि अनेक मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्थेचे ते संचालक संचालक आहेत. म्हणजे अतिशय कुशल आणि मोठे उद्योगपती आहेत. परंतु त्यांनी मात्र आपला लाडका मुलगा आपल्या परस्पर, त्यांच्या पत्नीच्या परस्पर परदेशी दौऱ्याला जात आहे आणि तो दौरा आपल्याला मान्य नाही, मग त्याला रद्द दौरा करून कसं आणायचं यासाठी त्यांनी युक्ती सोजली आणि वेगवेगळे डावपणाला लावून राजकीय सत्तेचा दुरुपयोग करून त्यांनी सर्व प्रशासकीय यंत्रणा कामास लावून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्व शासकीय यंत्रणाचा वापर करून त्यांनी त्यांच्या मुलाची अपहरण झालेलीची गुन्हा नोंद केला आणि गुन्हा नोंद करून सर्व यंत्रणा युद्ध पातळीवर पणाला लावून त्यांचा परदेश दौरा वाटामध्येच थांबवून अक्षरशः त्या विमानाला परत वळविलं असताना आणि ज्या ठिकाणी जायचं होतं तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख रुपये खर्चून हा स्वतंत्र दौरा झालेला असताना तो रद्द करून आपल्या मुलाला थांग पत्ता न लागता विमान सुरक्षित पुन्हा एकदा आपल्या घरी आणण्याचा प्रयत्न त्याने केला आणि याच्यातून हुशार जबाबीनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला होता. परंतु प्रसार माध्यम हे प्रशासकीय यंत्रणेचा चौथा स्तंभ आहे आणि हा चौथा स्तंभ जागरूक असल्यामुळं, अलर्ट असल्यामुळं या आमदार तानाजी सावंतचं भांडाफोड झाली आणि राजकीय सत्तेचा व उद्योगपती असलेल्या पैशाचा दुरुपयोग करून आपण कसं आपल्या लेकरांचे लाड पुरवू शकतो आणि आपल्या परिवाराचा आदर कसा करू शकतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आमदार तानाजी सावंत यांनी अपहरणाची खोटी केस दाखल करून आपल्या मुलाला सहलीला जात असतानाचा दौरा रद्द करून पुन्हा त्यांना घरी आणलेला आहे. परंतु शासकीय यंत्रणाचा दुरुपयोग, कायद्याचा दुरुपयोग आणि राजकीय सत्तेचा, अधिकाराचा दुरुपयोग करून आपण स्वबळावर सत कसे कायदे आपण पायदळी तुडवतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आमदार तानाजी सावंत आणि त्यांच्या मुलाचं अपहरण प्रकरण आहे. त्यामुळं आता प्रशासकीय यंत्रणा दुसऱ्या चौकशीला लागलेल्या आहेत. अपहरणाचा गुन्हा कसा दाखल होतोय? अपहरणाचा गुन्हा म्हणजे त्याच शैक्षणिक संस्थेमधून त्यांचेच प्रमुख सर्वेसर्वा असलेले संचालक ऋषिराज सावंत हे परदेश दौऱ्याला जात आहेत आणि तिथलाच एक कार्यालयीन प्रमुख हा त्यांचा अपहरणाचा गुन्हा नोंद करतो आणि ते परदेशी दौऱ्याला निघालेलं विमान मात्र परत आणलं जातं. मग हे सत्तेचा दुरुपयोग कसा होतोय याच्या चौकशा लागलेल्या आहेत. आणि आमदार तानाजी सावंत यांनी जी खोटा गुन्हा नोंद केलेला अपहरणाचा, त्याच्या चौकशीतून आता हे कसे बाहेर सुखरूप पडतात हा प्रश्न मात्र जनतेच्या मनात उत्सुकतेचा लागलेला आहे. एवढंच या ठिकाणी आज वृत्त आपण सादर करून मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.